सोलापुरातील महाविकास आघाडी शहर मध्य मतदारसंघातून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार नरसय्या आडम यांना निवडून आणण्यासाठी मदत करेल, असा शब्द काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिल्याचा दावा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांनी सोमवारी केला. यामुळे महाविकास आघाडीच्या राजकारणात शहर मध्यची जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडे जाईल या चर्चेला उधाण आले. लोकसभा निवडणुकीनंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांनी महाआघाडीतील प्रमुख नेत्यांच्या भेटीचा सपाटा लावला आहे. या नेत्यांनी नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली होती. सोमवारी मुंबईत नाना पटोले यांची भेट घेतली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर उदय नारकर, माजी आमदार Narsaya Adam, Vinod Nikole, doctor D L Karad, doctor Ajit Navale, Kiran Gahla यांची प्रमुख उपस्थिती होती. विधानसभा निवडणुकीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला solapur शहर मध्यसह राज्यातील बारा जागा मिळाव्यात अशी मागणी केल्याचे आडम मास्तरांनी सांगितले. विधानसभेच्या जागा वाटप बैठकीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सामावून घेतले जाईल. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रस्तावावर चर्चा होईल. आडम मास्तरांची विधानसभेला गरज आहे. त्यांच्या निवडणुकीत जातीने लक्ष घालू, असा शब्द नाना पटोले यांनी दिल्याचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्यांनी सांगितले. याचबरोबर काँग्रेसच्या solapur शहर अध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले, लोकसभेप्रमाणे विधानसभेला महाविकास आघाडी आवश्यक आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना अनेकजण भेटत आहेत. भेटणाऱ्या प्रत्येकाला शब्द द्यावा लागतो. आडम मास्तरांचे शहर मध्य मतदारसंघासाठी सुरू असलेले प्रयत्नही योग्य आहेत. ते त्यांच्या पक्षाच्या हितासाठी काम करीत आहेत. आघाडीच्या जागा वाटपात ही जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला मिळाली तर आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे काम करू. पण ही जागा काँग्रेसला मिळाली तर आडम आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना काँग्रेसचे काम करावे लागेल, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी दिली. Bureau report, Zam Zam news India.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।